कोकण कला आणि शिक्षण विकास संस्था आयोजित तसेच सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी सिंधुदुर्ग इथं करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला.
या शिबिरामध्ये किशोरवयीन मुली, महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक यांची आरोग्य तपासणी आणि रक्त तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये हृदयविकार, अस्थिरोग, स्त्रीरोग, कॅन्सर, नेत्ररोग, जनरल फिजिशियन, युरोलॉजी, नाक कान घसा अशा अनेक आजारांचं निदान आणि मोफत शस्त्रक्रिया नोंदणी करण्यात आली. या शिबिराचे मुख्य उद्दिष्ट नागरिकांचे आरोग्य सुधारणं, आजारांचे वेळेवर निदान करणं आणि आवश्यक वैद्यकीय सेवा पुरवणं हे होतं. या आरोग्य शिबिरात विविध आजारांची तपासणी करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांना त्यांच्या आजारानुसार योग्य ते मार्गदर्शन, सल्ले आणि उपचार दिले. या उपक्रमासाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे अध्यक्ष प्राध्यापक सतीश बागवे, उपाध्यक्ष प्राध्यापक शैलेश नाईक, सचिव समीरा खलील तसेच सदस्य शारदिनी बागवे, रूपा मुद्राळे, हेलन निबरे, लक्ष्मण कदम, शेखर सुभेदार, रवी जाधव या सर्व प्रमुख मान्यवरांचं विशेष सहकार्य लाभलं. तसेच कोकण कला आणि शिक्षण विकास संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. या शिबिरासाठी उपजिल्हा रुग्णालयातील doctor Girish Chougule, doctor Dheeraj Sawant, doctor Nikhil Avadhoot तसेच परिसेविका प्राची राणे, वैष्णवी गोसावी, उज्ज्वला रांजणकर, हेमांगी रणदिवे, मानसी गावडे, वैष्णवी सावंत, शिल्पा पेडणेकर, सुषमा भाई, सुखिया बागवान यांचे मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच भकल वालावलकर रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज डेरवण येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी आरोग्य शिबिरात सेवा दिली. यामध्ये doctor Dhananjay Dhonware surgeon, doctor Raja Rane general physician, doctor Sanket Kharat अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर निलेश येडे नाक कान घसा तज्ज्ञ, डॉक्टर मनीष चौरसिया स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर उत्तरेश्वर नेत्ररोग तज्ज्ञ, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सूरज पवार तसेच इतर मेडिकल स्टाफ यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी कोकण संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबल, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे सतीश बागवे यांनी सर्व सहकाऱ्यांचे आणि नागरिकांचे आभार मानत भविष्यात ग्रामीण दुर्गम भागातही अशी आरोग्य शिबिरं सातत्यानं आयोजित करण्याचा संकल्प केला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी कोकण संस्थेचे विभागीय व्यवस्थापक प्रथमेश सावंत, तालुका समन्वयक समीर शिर्के, हनुमंत गवस, गौरी आडेलकर, अवंती धुरी, रुचा पेडणेकर, वैष्णवी म्हाडगुत, तन्वी केसरकर, शुभम लोणग्रे यांनी नियोजन आणि अंमलबजावणीत विशेष योगदान दिलंय.